श्रोते हो नमस्कार. मी सौ राधिका भांडारकर, पुणे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्यस्पर्धेत माझी उत्कृष्ट ठरलेली रचना, विषय अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, आपणांसमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्वत्व. माझी ही कविता दिंडी वृत्तातली आहे. नकोच वाटते मला दयामाया, आहेत वाटा कितीतरी अजून. चालेन त्यावर जरी एकटी मी, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून. सारे मुखवटे भासतात मजला, का घ्यावे दान मी त्यांच्याकडून. कशाला व्हावे मिंधे कुणाचे, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून. नको लाचारी वा हाजी हाजी, प्रतिमाच माझी ठेवेन टिकवून. धमन्यात आहे सळसळता प्रवाह, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून. खोट्यापुढे का तुकवायची मान, मुलाम्याला का जायचे मोहून. स्वत्वच राखेन प्रश्नाला भिडून, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून. आक्रमण माझ्या जर अस्तित्वावरी केले कुणी तर त्यांना डावलून, सिद्ध करेन मी माझ्या स्त्रीत्वाला, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून, जाज्वल्य आहे स्वाभिमान अजून. श्रोते हो, आपल्याला माझी ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रियाही बॉक्समध्ये नक्की द्या, असे आवाहन इतरांनाही करावे. धन्यवाद.